नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र पेन्शनर्स पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी अपडेट पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धी पत्रक देखील निर्गमित झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर प्रसिद्धी पत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र पेन्शनर्स या पेन्शनधारकांसाठी आताची मोठी ही अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र पेन्शनर्स पेन्शनधारकांसाठी आताची मोठी अपडेट, पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धी पत्रक निर्गमित. बघा काय सांगतोय update, big update for pensioners, press release issued through Pensioners Association Pune. राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताची मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट हे समोर येत आहे. ती म्हणजे निवृत्ती वेतनधारक संदर्भात सध्या व्हायरल होत असणाऱ्या मेसेजबाबत महाराष्ट्र पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर प्रसिद्ध पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन आयोग व डी ए वाढ मिळणार नसल्याचे केंद्र शासनाच्या या अर्थसंकल्पात सुधारणा असा प्रकारचे मेसेज सोशल मीडियावर या ठिकाणी दिले जात आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या अगोदर जे कर्मचारी जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे यापुढे आठवा वेतन आयोग व डी एमध्ये देण्यात येणारी वाढ मिळणार नसल्याचे मेसेज किंवा व्हॉट्सअपवर येत आहेत. त्याचबरोबर दैनिक लोकमत वर्तमानपत्रामध्ये दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सदर आशयाची बातमी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर बातमी व व्हॉट्सअपवरील बातमीमध्ये तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण देखील देण्यात आले आहे. कारण केंद्र सरकारचे राज्य अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री एन श्री एन षण्मुगम या खासदार लेखी पत्राद्वारे कळवले आहे की भारताच्या एकत्रित निधीमधून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी सी सी एस पेन्शन नियम व तत्वाच्या प्रमाणीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमाचे प्रमाणीकरण आहे व विद्यमान नागरी अथवा संरक्षण पेन्शनमध्ये बदल अथवा बदल करत नाही. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये या आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आठव्या सी पी सीमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व इतर लाभाशी संबंधित या मुद्द्यावर योग्य शिफारसी केल्या जातील असे पत्रक दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे.
तसेच केंद्र सरकारच्या प्रचलित धोरणानुसार केंद्र सरकारने त्याच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व महागाई भत्त्यामध्ये होणारी वाढ व इतर फायदे देतील ते राज्य शासनाला त्यांचे सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन डी ए मिळणार नसल्याच्या बातमीवर विश्वास न ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. बघा, Maharashtra pensioners association Pune registration number पाहू शकता, दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस. बघा, श्री सुभाष पवार सरचिटणीस, श्री वासुदेव साठे कोषाध्यक्ष, श्री वसंतराव बावळे कार्याध्यक्ष आणि Shri N D N D Marne अध्यक्ष. बघा, प्रसिद्धी पत्र काय सांगतोय. सेवानिवृत्त धारकांनी आठवा वेतन आयोग व महागाई भत्ता वाढ मिळणार नाही या बाबतीचे केंद्र शासनाने अर्थसंकल्पात सुधारित केलेले मेसेजबाबत सर्व सेवानिवृत्त धारकांचे लक्ष वेधण्यात येते की गेली दोन तीन महिने झालेले आहेत की केंद्र शासनाने सन दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र पास केलेले आहेत. या ठिकाणी दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या अगोदर जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग व महागाई भत्ता देणारी या ठिकाणी वाढ मिळणार नाही असे मेसेज व्हॉट्सअपवर येत आहेत. तसेच दैनिक लोकमत वर्तमानपत्रामध्ये ही दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ही बातमी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ही बातमी चुकीची आहे. तसेच व्हॉट्सअपवर येणारे मेसेजमध्येही या ठिकाणी तथ्य नाही, कारण केंद्र शासनाचे अर्थ राज्यमंत्री माननीय श्री पंकज चौधरी साहेब यांनी दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री एन षण्मुगम खासदार भारत या ठिकाणी पंच्याण्णव शहाण्णव साऊथ नवी दिल्ली यांना लेखी पत्राने कळवले आहे की भारताच्या एकत्रित निधीतून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी सी सी एस पेन्शन नियम आणि या तत्वाच्या प्रमाणीकरण संबंधीचा कायदा विद्यमान पेन्शन नियमाचे प्रमाणीकरण आहे आणि विद्यमान नागरी किंवा संरक्षण पेन्शनमध्ये बदल किंवा बदल या ठिकाणी करत नाही. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये या आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची म्हणजे सी पी सी स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. आठव्या सी पी सीमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आणि इतर लाभाशी संबंधित मुद्द्यावर योग्य शिफारसी केल्या जातील असे पत्रक दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध या ठिकाणी केलेले आहे. तसेच केंद्र शासनाचे प्रचलित धोरणानुसार या केंद्र शासनाने त्याचे कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व महागाई भत्त्यामध्ये होणार वाढ व इतर फायदे देतील हे राज्य शासनाला त्याचे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे सर्व सेवानिवृत्त धारकांना कळवण्यात येते की यापुढे कोणतेही व्हॉट्सअपवर एक मेसेज व वर्तमानपत्रातील बातम्यांची दखल घेऊ नये. बघा, एकूणच अशा पद्धतीने भारतीय संविधान अनुच्छेद एकोणीस एक च और एकतीस अ नुसार सरकारी सेवक व पेंशन प्राप्त करणे हा अधिकार सहमति है और राज्य को कार्यपत्रिक आदेश द्वारे इसे रोक रखने के लिए. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महाराष्ट्र पेन्शनर्स पेन्शन धारकांसाठी मोठी अपडेट आहे, म्हणजे पेन्शनर्स असोसिएशन पुणे मार्फत प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.